नुकताच सातारा जिल्ह्यात सोलापूरचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी नुकतीच श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा काही दिवसामध्ये सुरू होत आहे हा पालखी सोहळा फलटण तालुक्यातून येत असताना तो तरडगाव फलटण व बरड या ठिकाणी मुक्कामी असतो याची पाहणी करण्यासाठी नुकतेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आले असता त्यांनी संबंधित विभागांना आदेश दिलेले असून जी अपूर्ण कामे आहेत ती कामे पूर्ण करण्याची सूचना यावेळी मंत्री जयकुमार गोरे के यांनी केली यावेळी आमदार सचिन पाटील श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर व अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते

किमान दहा फुटावर ते बोर्ड असले पाहिजे दिशा दाखवणारे सगळे आपण सोलापुरात अख्ख्या जिल्ह्यात केले ते बोर्ड ची हाईटवर असला कुठेही माणूस असला तर त्याला तो बोर्ड दिसला पाहिजे कुठल्या बाजूला कुठं काय आहे भाऊ आज सकाळपासून आपण पालखी सोहळाची पालखी तळाची पाणी करताय काय सांगाल यावर नाही पालखीची तयारी गेल्या एक दीड महिन्यापासून चालू आहे दोन महिन्यापासून आणि पालखीची तयारी करत असताना प्रशासनाने खूप चांगली तयारी पालखीची केलेली आहे कारण वर्षानुवर्षाचा हा वाशा विषय आहे पाठीमागच्या वर्षी ज्या अडचणी आल्या ज्या ज्या अडचणी आल्या असतील त्याच्यावर काय मार्ग काढता येईल काही ठिकाणी तर मोठे आहेत काही ठिकाणी छोटे आहेत काही ठिकाणी शौचालयाची अडचण आहे काही ठिकाणी जागेची अडचण आहे काही ठिकाणी काही पर्यायी रोडची अडचण आहे सगळ्या ठिकाणी ह्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत आणि ज्या अडचणी येत आहेत त्या संपल्या पाहिजेत म्हणून आपण आज पालखीतळांना भेटी देतो आहे अगदी पंढरपूरचा पासष्ट एकरचा पालखीतळ असेल वाकरीचा पा पालखी तळ असेल प्रचंड मोठा पाऊस अलीकडं पडला अलीकडच्या कालखंडामध्ये आणि त्यामुळं सगळे विस्कळीत झालेला विषय होता आता त्या सगळ्या तळावर आपण पावसापासून कसं वाचता येईल त्या ठिकाणी पालख्या कशा थांबतील पावसामुळं लोकांना राहायला काय अडचणी होऊ नये याची व्यवस्था आपण करतोय अगदी तीच व्यवस्थापन पंढरपूरच्या वाळवंटामध्ये आपण तिची व्यवस्था करतोय वाळवंटाचं क्लिनिंग आता झालंय तिथल्या बोटिंगची परवानगीचा विषय असतो तिथल्या बाकीच्या सगळ्या व्यवस्था असतील त्या सगळ्या व्यवस्था करत असताना पंढरपूर शहरातली वाहतुकीची व्यवस्था काही ठिकाणी कामं चालू आहेत नॅशनल हायवेची कामं चालू आहेत त्या ठिकाणच्या अडचणी आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या त्या ठिकाणी जे अडचण असेल ते तातडीने सोडवण्यासाठी आपण या स्थळाची पाहणी करतोय मला वाटत्या अजून आमच्याकडे काही ठिकाणी अडचणी आहेत आता त्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस दिवस आमच्याकडे आहे अजून त्यामध्ये तातडीचा मान्यता देऊन आम्ही काही गोष्टीचे निर्णय घेतो आहे अनेक गोष्टी आहेत त्या ग्रामविकास खात्याच जवळजवळ पालखीचं सम नियोजन करत असतं आणि त्यातून आम्ही जवळजवळ पाचशे कोटी रुपयाच्या नवीन रोडला पर्याय मार्गाला मान्यता दिलेली आहे त्याची कामं चालू होत आहेत सगळ्यात महत्वाचा विषय आहे की पाऊस पडतोय म्हणून आम्ही प्रत्येक पालखी तळावर एक वार वारकरी आ, सेवा केंद्र आम्ही उभं करतो की ज्या ठिकाणी हँगर मोठा मंडप करतोय आम्ही त्या ठिकाणी वारकऱ्यांना पावसातनं संरक्षण मिळेल जी लोकं दिंडीसोबत आहेत वारकरी आहेत त्यांना दिंडीसोबत राहायची व्यवस्था असते पण दिंडीसोबत नाहीत असे जे वारकरी असतात ते रस्त्यावर झोपतात कुठेतरी वाटेत झोपत असतात अशा सगळ्या वारकऱ्यांची झोपण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी आंघोळीची व्यवस्था आहे त्या ठिकाणी मेडिसिन आपण देतो आहे त्या ठिकाणी मसाजचीही व्यवस्था आपण करतो आहे तर वारकऱ्यांना ज्या सुविधा देता येतील त्या सगळ्या सुविधा द्यायचा आम्ही प्रयत्न करतो फलटण ची पाहणी केली बरडची पाहणी करून चाललाय तर फलटण शहरातल्या किंवा फलटण तालुक्याच्या पालखी आपण काय सांगा नाही फलटणचा पालखी आम्ही पहिल्यांदा बरडच्या पालखी स्थळाची पाहणी आम्ही केली आणि बरडचं पालखी स्थळ आहे तो, तो जाग, जागा पालखी स्थळाची जागा मोठी आहे परंतु काही ठिकाणी त्याची सपाटीकरण करण्याची आवश्यकता होती आणि तो पा तर मोठा करण्याची आवश्यकता होती म्हणून आज तो विषय माझ्याकडे आला ग्रामपंचायतीने दिला आमच्या शिवमॅडमने दिला मी तातडीनं आज आपण सूचना दिलेल्या आहेत की उद्याच प्रस्ताव त्याचा तयार ता ता करा काय तीस चाळीस लाख रुपये लागतील उद्या एका दिवसात आपण त्याला मान्यता देऊन तीन दिवसाचाच टेंडर आपण करून तो पालखीसह विस्तारित करण्याचं काम आपण करतोय त्यासोबत पालखीतळा गावात येणारा छोटा रोड आहे त्याला पर्याय व्यवस्था म्हणून एक बाजूने गावाच्या बाहेरून एक रोड जातो त्याही रोडच्या संदर्भात आपण प्रस्ताव तातडीनं करून तोही रस्ता आपण करून घ्यायचा प्रयत्न करतोय पालखीजवळ आणखीन काय अनुदानाचे विषय आहेत त्याही अनुषंगाने त्या गावाच्या गावाला अनुदानही वाढवून देतोय गावाचा एक पूल होता छोटा त्या पूलला पुलाला दोन्ही बाजूने रेलिंग आवश्यकता हो आहे ज्या ज्या सेफ्टी च्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी करायचा आपण प्रयत्न करतोय पलटण शहरातला आपण बघितलं असेल सगळ्यात आता पालखी मार्गाचं काम नव्यानं चालू झालंय आणि ते काम आता पालखी जवळजवळ वीस दिवसावर आलेले आहे आता वीस पंचवीस दिवसात पालखी इथं पोहोचेल मला वाटतं माझ्या हिशोबानं तेव्हा तो रोडचं काम तातडीनं पूर्णत्वाला गेलं पाहिजे म्हणून आमच्या एसपीनी भेट दिली कलेक्टर महोदय असतील सीओ त्यांनी सगळ्यांनी भेट दिलेली आहे आमदार मोदय आहेत और चर्चा केलेली आहे पीडब्ल्यू डीचे अधिकारी आज येत आहेत त्यांना तातडीने सूचना दिलेल्या आहेत पाल की पालखी यायच्या अगोदर आठ ते दहा दिवसाच्या आत हे रस्ते सगळे कंप्लीट झाले पाहिजेत जे, जे होत आहेत ते कम्प्लीट करा नाही ते पालखी येण्यासाठी जी व्यवस्था करायला लागेल ते करा अशा सूचना दिलेल्या आहेत याही ठिकाणी आम्ही एक मोठा सेवा मंडप आम्ही या ठिकाणी उभा करतोय त्या ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था असाच एक मंडप आपण वाय सी कॉलेजवर करायच्या सूचना मी आत्ताच दिलेल्या आहेत त्याही ठिकाणी पावसातनं संरक्षण मिळण्यासाठी पाच दहा हजार लोक त्या मंडपामध्ये पावसाच्या पासून संरक्षण मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतो आता विमानतळात काय अडचण येत नाही अशा पद्धतीनं जर पालखी मार्गावर कुठं चिखल होण्यासारखी परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी मरून टाकण्याची व्यवस्था त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या निधीची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळं अगदी उद्या मी आता रात्री गोष्टी झालेला आहे आज पॉसिबल झालं तर मी लोनांना भेट देतो उद्या मी बऱ्याला भेट देणार आहे तर त्या ठिकाणी आवश्यकता भासली तर तातडीनं आपण ते चिखल होऊ नये अशा पद्धतीनं जे काही व्यवस्था उभी करता येईल ते आपण करू आणि तशा सूचना मी अगोदरच दिलेल्या आहेत म्हणजे मला तर वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये हे तर दुरुस्त करण्यासाठी एकोणीस कोटी रुपये आपण भूमिकरण आपण खर्च करतो की तिथं पावसाचं पाण्यानं नुकसान होऊ नये पालखीला काही लोकांना अडचण होऊ नये इथंही तशी व्यवस्था करायला लागली काय म्हणजे काय पैसे लागले मुर्मीकरण करायला लागलं पाण्यापासून आपल्या चिखलापासून संरक्षण करण्यासाठी जे आवश्यक असेल ते करू हो आता पालखी महामार्गावर टोल नव्याने सुरू झाले तर वारकऱ्यांना त्यामध्ये सवलत मिळणार किंवा वारकऱ्यांच्याकडून कुठलाही टोल घेतला जाणार नाही वारकऱ्यांच्या वार साठी शंभर टक्के टोल माफी मुख्यमंत्री मोदयांनी दिलेली आहे